नमस्कार, मी Swati Gajare, mind trainer and counsellor. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण माइंड पॉवर म्हणजे काय याबाबत अधिक माहिती घेतली आणि आज आपण पाहणार आहोत माइंड प्रोग्रॅमिंग म्हणजे काय आणि ते कसं होतं. सायन्स ऑफ माइंडच्या अकॉर्डिंग प्रत्येक लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते ब्लँक हार्ड डिस्क असतं. हळूहळू हळू ते प्रत्येक गोष्ट शिकत असतं. म्हणजेच काय होतं, त्याचं माइंड प्रोग्राम होत असतं. आता आपल्या ज्या ब्रेनला इन्फॉर्मेशन मिळत असते ती आपल्या पाच ज्ञानेंद्रियांद्वारे मिळत असते. आता ही आपली पाच जी ज्ञानेंद्रिय आहेत, डोळ्याने आपण जे काही पाहतो ते, कानाने जे काही ऐकतो ते, नाकाने जे स्मेल करतो ते, जिभेने आपण जे टेस्ट करतो ते आणि त्वचेने आपण जे काही स्पर्श करतो ते, हे सगळी इन्फॉर्मेशन कुठं स्टोअर होत असते तर ब्रेनमध्ये स्टोअर होत असते या प्रकारे. ओके, असं आपण म्हणूया. एन एल पीच्या भाषेमध्ये जे पाहतो त्याला व्हिज्युअल असं म्हटलं गेलंय आणि जे ऐकतो त्याला ऑडिटरी असं म्हटलं गेलंय. या ज्या तीन गोष्टी आहेत, स्मेल, टेस्ट अँड टच, या तिन्हींना एकत्रितरित्या के म्हणजेच कायनेस्थेटिक असं म्हटलं गेलंय. पहा, म्हणजे व्ही ए के या तिन्हीने आपलं ब्रेन काय होत असतं, प्रोग्रॅम होत असतं. आता व्ही ए के द्वारे आपलं ब्रेन प्रोग्रॅम होतं ते कसं काय, तर आता पाहूयात आपण. बघा, एखादं लहान मुल आहे आणि ते लहान मूल जेव्हा एखादं गरम भांड आहे आणि ते गरम भांडं तुम्ही नुकतंच उचलून ठेवलेलं असेल खाली आणि ते येतं आणि त्याला एकदम टच करतं. टच केल्यानंतर त्याला भाजतं, जोरात चटका बसतो. पण पुन्हा जेव्हा ते भांडं गार जरी असलं, थंड जरी असलं, तरी पण त्याला हात लावायला जाताना ते असं म्हणतं अचानक. बघा, आपल्याला दाखवतो हाय, हम्म म्हणजे काय झालं, त्याचं माइंड प्रोग्रॅम झालं. कशासाठी, तर त्या भांड्याला जर आपण हात लावला तर काय होणार आहे, आपल्याला चटका बसणार आहे. हे त्याच्या ब्रेनला मिळालेली इन्फॉर्मेशन असते. खरं तर ही प्रोग्रॅमिंगची प्रोसेस आहे ना, ती बाळाने आईच्या गर्भामध्ये जन्म घेतल्यापासून सुरू होते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अभिमन्यूने चक्रव्यूह भेदण्याची जी कला होती ती आईच्या गर्भामध्ये शिकली होती, हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गर्भसंस्कारासारखे सोपस्कार सांगितले. मूल सात वर्षाचं होईपर्यंत ते जे काही शिकतं, जे काही पाहतं, ऐकतं आणि जे काही अनुभवतं त्या गोष्टी त्याच्या चांगल्या लक्षात राहतात. आयुष्यभर ही शिदोरी त्याला पुरत असते. म्हणून तर बालसंस्कारासारखे सोपस्कार सांगितले गेले आहेत. म्हणजेच पहा, आता आपण याला एका उदाहरणाद्वारे पाहूया. सात वर्षाचं होईपर्यंत मूल भाषा शिकणं, चालणं, बोलणं ह्या सगळ्या गोष्टी सात वर्षापर्यंत शिकलेलं असतं. जी मातृभाषा असते ती अगदी त्याला व्यवस्थित समजते.
आणि त्याला आपण शाळेत घातल्यापासून म्हणजे अगदी असं समजा की एल के जीत घातला आणि तिथून पासून त्याचं ग्रॅज्युएशनपर्यंतचा प्रवास. मग एल के जीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत टोटल सतरा वर्ष होतात. मग या सतरा वर्षामध्ये त्याला जर इंग्रजी एल के जीपासून शिकवलं गेलं असेल तर पंधरा ग्रॅज्युएशन होऊन जेव्हा तो बाहेर पडणार आहे तेव्हा त्याला फ्लुएंटली इंग्लिश बोलता येईलच असं नाही. म्हणजे पहा, सात वर्षापर्यंत त्यानं मातृभाषा फ्लुएंटली बोलायला शिकला, परंतु सतरा वर्ष अभ्यास करून त्याला फ्लुएंटली इंग्लिश बोलता येत नाही. म्हणजे ती प्रोसेस किती फास्ट होत असते पहा. या सात वर्षामध्ये प्रत्येक मुलाला जे घरातलं वातावरण किंवा आजूबाजूचं वातावरण, त्याला मिळालेले सहवासातील लोक हे वेगवेगळे असू शकतात. प्रत्येक व्यक्ती हा भिन्न आहे, पण त्याला जे मिळणारं वातावरण सुद्धा आहे ते भिन्न भिन्न असू शकतं. मग त्यामुळे होतं काय, तर त्या मुलाच्या जडणघडणीवर किंवा त्याच्या वागण्यावर, बोलण्यावर या सगळ्या गोष्टींचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतो. आपल्या आजूबाजूला जर लहान मुलं असतील तर तुम्ही पाहिलंच असेल की एखादं मूल कसं बोलतं पहा. ज्या व्यक्तीच्या सहवासात जास्त राहिलेलं असतं त्याच व्यक्तीच्या बोलण्याचा प्रभाव तुम्हाला त्याच्या बोलण्यावर पडलेला दिसून येतो. मुलांना काय चांगलं काय वाईट याची कल्पना नसते, म्हणूनच कळत न कळत आपणही त्यांचं निगेटिव्ह प्रोग्रॅमिंग करत असतो. ते कसं काय पहा, आता मूल जेव्हा चालायला शिकत असतं तेव्हा घरातले सगळे आनंदी असतात, त्याला प्रोत्साहन देत असतात. मग होतं काय, ते मूल अगदी उत्साहाच्या भरात चालायला जातं आणि कशाला तरी चुकून थडकतं आणि पडतं खाली, आणि आपण अगदी प्रेमाने त्याला उचलून घेतो, पटकन पळत जातो, उचलून घेतो. यानं मारलं काय, हां फट फट म्हणून आपण त्या खुर्ची असेल, टेबल असेल किंवा भिंत असेल, आपण त्याला मारतो. मग त्याचं माइंड काय शिकतं, तर आपल्याला जर त्रास झाला तर आपण त्याला पुन्हा उलट मारायचं आहे. आणि हे मूल मग हळूहळू मोठं होतं. मोठं झाल्यानंतर जेव्हा एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून त्याला त्रास दिला जातो किंवा काय होतं, तेव्हा ते त्याला उलट मारायला बघतं. आणि आपण काय म्हणतो, पोरगं लय आगाऊ झाले, होय ना. पण न कळत आपण त्याचं प्रोग्रॅमिंग किंवा आपण त्याला न कळत ते शिकवलेलं असतं आणि पुन्हा आपण म्हणतो की त्याची चूक आहे म्हणून आपण त्याला वरून ठोकायला चालू करतो. त्या बिचाऱ्याला काय माहीत हो, पण त्याचं जसं प्रोग्रॅमिंग झालेलं असतं तसंच ते वागलेलं असतं. पण या आणि अशा कित्येक गोष्टींद्वारे आपण त्याचं कळत न कळत निगेटिव्ह प्रोग्रॅमिंग करत असतो. आणि हे फक्त लहान मुलांच्या बाबतीतच होतं असं नाही, पहा मोठ्यांच्या बाबतीत सुद्धा असं होऊ शकतं. एखाद्या व्यक्तीला जर एखादी गोष्ट सतत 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 बोलली जात असेल तर आणि त्याच्या माइंड स्टोअर झाली तर त्यानुसार त्याचं वागणं बदलू शकतं, त्याचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्या आजूबाजूला तुम्ही एखादं उदाहरण असं पाहिलं असेल, एखादी व्यक्ती आधी अगोदर अगदी कॉन्फिडन्स असते आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू त्याच्या आयुष्यामध्ये एखादी घटना अशी घडते, काहीतरी होतं आणि त्यानंतर ती व्यक्ती हळूहळू हळू काय होते, तिचा कॉन्फिडन्स कमी व्हायला लागतो, ती निगेटिव्ह वागायला सुरुवात करते. असं बरेच लोकांच्या बाबतीमध्ये घडत असतं. परंतु आज आपल्याकडे जे सायन्स आहे, सायन्स ऑफ माइंड किंवा N L P neuro linguistic programming, या सायन्सच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीचं रिप्रोग्रॅमिंग करून आपण त्याच्या आयुष्यात पुन्हा त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा आत्मविश्वास असेल, त्याची जी निर्णय क्षमता असेल त्याला मिळवून देऊ शकतो. तुम्ही म्हणाल की कळत न कळत आमच्याकडून आमच्या मुलांचं निगेटिव्ह प्रोग्रॅमिंग झालेलं असेल तर ते आम्ही चेंज करू शकतो का? तर हो, नक्की तुम्ही ते चेंज करू शकता. या सायन्सच्या माध्यमातून आपण आपल्या माइंडला रिप्रोग्राम करू शकतो आणि जरी मोठे व्यक्ती असतील त्यांच्याही माइंडला आपण रिप्रोग्राम करू शकतो. आणि हे रिप्रोग्रॅमिंग कसं करायचं हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि याची तुम्हाला वाटत असेल की याची खरंच माझ्या मैत्रिणींना असेल, माझ्या नातेवाईकांना असेल याची गरज आहे, त्यांना तुम्ही तो नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि भेटू भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.